NDA सरकारचा शपथविधी रविवारी पार पडला. यामध्ये महाराष्ट्राला 6 मंत्रिपदं मिळाली, ज्यात शिंदेंच्या शिवसेनेचे prataprao jadhav यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर केंद्रात मंत्रिपद न मिळाल्यामुळं अजित पवार गट नाराज असल्याच्या चर्चा आहेत. पण आपल्या खासदाराला मंत्रिपद देत शिंदेंनी बाजी मारल्याचं बोललं जात आहे. लोकसभेला 7 खासदार निवडून आणल्यानंतर शिंदे विरुद्ध ठाकरे सामन्यात शिंदेंचीच कामगिरी उजवी ठरल्याचं सांगितलं जातं. शिंदेंचा शिवसेना पक्ष NDAमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा घटक पक्ष ठरलाय. त्यामुळे शिंदेंचं महायुतीतलं वजनही वाढल्याचं बोललं जातं. पण असं असताना शिंदेंना केंद्रात कॅबिनेट मंत्रिपदाऐवजी राज्यमंत्रीपद दिल्यामुळं शिंदेंच्या शिवसेनेत नाराजी असल्याचं बोललं जातंय. शिंदेंचे खासदार श्रीरंग बारणे यांनीही ही नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे शिंदे वाटाघाटी करण्यात अपयशी ठरल्याच्या चर्चा होत आहेत. पण विधानसभेत मोठी झेप घेण्यासाठी शिंदेंनी एक पाऊल मागे घेतल्याचं बोललं जातं. लोकसभेचं जागा वाटप आणि मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळवण्यात जरी शिंदे बॅकफुटला गेले असले तरी विधानसभेला शिंदे फ्रंटफुटला येऊन बॅटिंग करतील अशा चर्चा होतात. या चर्चांमागची नेमकी कारणं काय, शिंदेंनी विधानसभेच्या दृष्टीनं नेमके कसे डाव साधलेत, त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. शिंदे पहिला डाव साधू शकतात तो म्हणजे विधानसभेला बार्गेनिंग पॉवर वाढवणं. लोकसभा निवडणुकांमध्ये राज्यात महायुतीला मोठा सेटबॅक बसला. 2019ला भाजप शिवसेना युतीनं राज्यात 41 जागा जिंकल्या होत्या. पण यावेळी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी या 3 पक्षांना मिळून निम्म्या जागाही जिंकता आल्या नाहीत. पण यामध्ये एकनाथ शिंदेंनी मोठी बाजी मारली. 15 जागा लढवणाऱ्या शिंदेंचे 7 खासदार निवडून आले, तर 28 जागा लढवणाऱ्या भाजपला फक्त 9 जागा जिंकता आल्या. 4 जागा लढवणाऱ्या अजित पवारांना फक्त एका जागेवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे शिंदेंचा स्ट्राईक रेट हा भाजप आणि राष्ट्रवादीपेक्षा खूपच चांगला असल्याचं दिसून येतं. NDA सरकारमध्ये TDP, JDU या पक्षांनंतर शिंदेंची शिवसेना तिसऱ्या नंबरचा मोठा पार्टनर आहे. त्यामुळे शिंदेंना मिळालेलं हे यश विधानसभेच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरतं. आता लोकसभेत महायुतीच्या जागा वाटपात सुरुवातीला भाजपनं शिंदेंवर दबाव आणल्याचं बोललं गेलं. ठाण्यासारख्या जागेवर भाजपनं क्लेम केला, तर हिंगोली, यवतमाळ, वाशिम इथल्या जागांवर शिंदेंना आपले उमेदवार बदलायला भाग पाडलं. त्याचा फटकाही शिंदेंना बसल्याचं सांगितलं जातं. तसं झालं नसतं तर कदाचित हिंगोली, यवतमाळ, वाशिम या जागा महायुतीला मिळाल्या असत्या असंही बोललं जातं. त्यामुळं लोकसभेच्या निकालातील शिंदेंचा परफॉर्मन्स विधानसभेसाठी त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवू शकतो. सध्या शिंदेंकडे 40 आमदारांचं संख्याबळ आहे. त्यापैकी अनेक आमदारांची वैयक्तिक ताकद जास्त असल्यामुळं त्या जागांवरचा क्लेम शिंदे सोडणार नाहीत. तसंच विधानसभेला जागांचा आकडा 288 असल्यामुळं शिंदे 100 पेक्षा जास्त जागांवरही क्लेम करू शकतात. त्यामुळं आगामी काळात महायुतीत शिंदेंचं वजन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिंदेंनी साधलेला दुसरा डाव म्हणजे सामान्य शिवसैनिकाला मंत्रिपद देणं.
मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात शिंदेंच्या शिवसेनेच्या prataprao jadhav यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मोदींच्या मंत्रिमंडळात यावेळी श्रीकांत शिंदेंना संधी दिली जाईल अशी चर्चा होती, पण शिंदेंनी आपल्या मुलाला मंत्रिपद न देता एका सामान्य शिवसैनिकाला मंत्रिपद देत मोठी खेळी केल्याचं बोललं जात आहे. सत्तेसाठी शिंदेंनी पक्ष फोडला असा आरोप त्यांच्यावर केला जातो, पण प्रतापराव जाधवांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना संधी देत आपण सामान्य शिवसैनिकाचा सन्मान करतो असा मेसेज देण्याचा प्रयत्न शिंदेंनी केल्याचं दिसून येतं. शिवसेनेत मेरिटनुसार मंत्रिपद दिलं जातं. हा बाळासाहेबांनी वाढवलेला पक्ष आहे. त्यांनी ज्याप्रमाणे सामान्य शिवसैनिकाला संधी दिली तेच करण्याचा आपला प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी यावर दिली होती. खासदारकीची हॅट्रिक करूनही श्रीकांत शिंदे यांनी मंत्रिपदापेक्षा पक्ष वाढवण्यात आपल्याला रस असल्याचं म्हटलं. या उलट उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात पहिल्यांदाच आमदार झालेल्या आदित्य ठाकरेंना थेट कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली होती. त्यामुळे श्रीकांत शिंदेंना मंत्रिपदापासून दूर ठेवत शिंदेंनी सामान्य शिवसैनिक जवळ आणल्याचं सांगितलं जातं. शिंदेंचे आमदार त्यांना सोडून पुन्हा ठाकरेंकडे जातील अशा चर्चा होत असतानाच शिंदेंची ही खेळी त्या आमदारांचं आउटगोईंग थांबवण्यासाठी महत्त्वाची ठरते. तसंच शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी केंद्रात शिवसेनेला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराजी व्यक्त केली असली तरी शिंदेंनी मात्र काहीतरी हवंय म्हणून आपण भाजपसोबत नाही तर बाळासाहेबांनी घडवून आणलेल्या युतीसाठी आहोत असं विधान केलं. त्यामुळे सत्तेसाठी शिंदे गेले हे त्यांच्यावर झालेले आरोप खोडून काढण्यातही त्यांना यश येऊ शकतं असं सांगितलं जातं. शिंदे पुढचा डाव साधू शकतात तो म्हणजे महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा होऊन. लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीला बसलेल्या फटक्यानंतर महायुतीकडून विधानसभेसाठी तयारी करण्यात येते. निकालानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेसाठी आपल्याला सरकारमधून बाजूला करण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे केल्याचं म्हटलं. राज्यात मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टरचा मोठा इम्पॅक्ट दिसून आला. आंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या लाठीचार्जचं सगळं खापर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्यावर फोडण्यात आलं. त्यामुळे फडणवीस जातीचं राजकारण करत असल्याचे आरोपही त्यांच्यावर करण्यात आले. त्यामुळे फडणवीसांबाबत मराठा समाजात मोठा रोष आहे. यामुळेच फडणवीस जर महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील तर महायुतीला विधानसभेत लोकसभेपेक्षा मोठं डॅमेज होऊ शकतं. त्यामुळे महायुतीला विधानसभेला मुख्यमंत्री पदासाठी ब्राह्मण सोडून मराठा चेहरा समोर आणावा लागणार हे निश्चित आहे. भाजपकडून विनोद तावडेंचा सुद्धा विचार होईल असं बोललं जात असलं तरी तावडे गेल्या 5 वर्षात राज्याच्या राजकारणापेक्षा दिल्लीच्या राजकारणात जास्त सक्रिय आहेत. त्यामुळे ते राज्याचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून किती प्रभावी ठरू शकतात हा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे केंद्रात मंत्रिपद न मिळाल्यामुळं अजित पवार गटात नाराजी असल्याचं बोललं जातं.
त्यामुळे विधानसभेपर्यंत अजित पवार महायुतीपासून वेगळे होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अशा वेळी एकनाथ शिंदे महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे येऊ शकतात. एकनाथ शिंदे हे मराठा समाजातून येतात. मराठा आरक्षण आंदोलनात शिंदेंची भूमिका महत्त्वाची ठरली होती. शिंदेंनी स्वतः जात जरांगे पाटील यांचं उपोषण 2 वेळा सोडवलं होतं. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्यासाठी शिंदे प्रयत्न करतील अशी भावना मराठा समाजात निर्माण होऊ शकते. त्यामुळेच महायुतीकडून एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदासाठी पुढे केलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच कारणांमुळे शिंदेंनी डाव मारलाय असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, लोकसभेच्या यशातून एकनाथ शिंदेंनी कशी बाजी मारली? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.